सुप्रभात सर्वांना, गणपती बाप्पा मोरया. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि गणेश चतुर्थी निमित्त आता ब्लॉग चालू करतोय. 10चे 10 दिवस तुम्हाला सगळं ब्लॉग बघायला भेटतील, काहीच विषय नाही आपला. एकदम मस्त, एकदम ओके मध्ये ब्लॉग बघायला भेटतील. सगळी एन्जॉयमेंट असेल, सगळ्या गोष्टी असतील ब्लॉगमध्ये. रात्रीचं जागरण वगैरे, पत्ता बित्ता सगळं सगळं दाखवू आपण, टेन्शन नाही. आता आपल्या घरी पण बाप्पाचं विराजमान आगमन झालेलं आहे ना. आता मूर्तीचं पूजन वगैरे करू. मूर्ती मकाराम बसवली, मकार तुम्हाला दाखवला नव्हता ना, मिनी ब्लॉग पण टाकला नव्हता एवढे दिवस, बरेच दिवस झाले. आता तुम्हाला मकार आणि मूर्ती दाखवतो बघा. Hi guys. हा, प्राणवी पण शिकले आता हाय गाईज करायला गाईज. तर आता तुम्हाला हिला पण युट्यूबर बनवायला लागेल, आता तुम्हाला दाखवी मी. तर गाईज दादाने घेतले सगळा मांडायला, तर लगेच मांडून झाले आपण आरती करू. आपल्याला आता दुसरीकडे पण आरती आहे, परत दुसरीकडे गावात आपल्याला जायचे. सगळं मांडून झालं दाखवतो. तिथं निधी आले सकाळच आरती करायला, ते बोलता आरती करून घ्या, एकदाशी भूक लागली, बोलता जेवलो नाही. यो कलाकार आहे जो यो मकार घडवले, एक्का बादशाह राणी गुल्ल्या, लय डेंजर मकार घडवले. यो नादच बेकार आहे ना यो, त्यामुळे मकार पण तसंच बनवायला लागतं. बामण पण स्वतःचे नाही ऐकत. तिची ऑर्डर जाम असते. आता इथं आल्यावर आरतीला, हा? आता इथनं आरती झाल्यावर अजून एक खाली आरती आहे, परत नंतर जायचे आपल्या घरी. सुंदर शेंदुराची कंठे झलके माळ. पूर्णे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरल सोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्राम. प्राणवी, काय झाला? काय आला? चक्कर आली? मग लढता कशाला? झोप झोप, झोपून लर. नको मग काय? हा मग नको मरा. हा लर लर लर, अजून जोरान लर. काय झालं तुला?
अगं तू ये तुला चक्कर.
हे झाला काय? काय झाला? बोल लवकर आता, आता बोल. इथं पहिला माणूस येऊ पाया पराला आले, अजून कोण आला नाही. कुर्ता विरता घालून एकदम टकाटक लगेच चालला. हाय. तर गाय सगळे बाहेर टाटा मारले आणि इथं गणपतीच्या आपण पाया पडू, नंतर जाऊ दुसरीकडे. बघू शकता लाईन टाटा मारून ठेवले आणि पण एक पण जण जेवायला आला नाही. आता सगळी या एकदाच येतील जेवायला. बघा आहे यो वाकडी गावचा धनंजय दादा रॉयल माणूस आहे.
आले गावात आणि इथं आलो प्रवीण गायकरच्या घरी. 1.5 दिवसाचा गणपती असतं, तिथं आले, पाया पडतो, नंतर बघतो कुठं जायचा. बाई, काय बोलशील आता? जुगार वाचणार आहे लय मोठा. काय दोन
प्रयत्न चालू आहेत, आता बघू जिंकताव का हारताव.
फल भेटेल मग. तसं पण सुरुवात तर चांगलीच झाल मग.
सुरुवात झाली, चांगली सुरुवात झाली. आता बघू थोड्या वेळात.
बाप्पाचा आशीर्वाद, बाकी काय नाही.
बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे.
संतूर बाप्पा आहे. यो मोन्या दादा आमचा मला लय सपोर्ट करत, thank you. ही वाकडीची A1 जोडी आहे, रमेश पवार आणि मोन्यादा. लय डेंजर खत्री माणूस आहे ना हे. इथं आधीच पारसा जेवण उभा आहे, त्याला माहिती आहे पोरा येतील. नाही इकडं मुना बसले जेवाला. ताट बघा किती मोठा आहे. काय चोरा सांचा भीतीला इथं शिलिंगला टेकले, एवढा मोठा मकार केले. भारी आहे पण मस्त मकार आहे. गणपती पण बघा लय मोठा आणले. काही जो माणूस असा आहे का घरात ना कधी बाहेर ना निघत, नुसता घरानच बसलेला असतं. आप्पा याला जरा पाठव पोरांच्या. काही आता आम्ही चाललो पनवेलला. एक ओमकार त्यांचे काकाचे पोरांनी गाडी घेतले, त्याची गाडी घेऊन तिथनं आपल्याला जायचे गणपतीच्या पाया पाडायला. बघू कुठं कुठं जायला जमतं असा. आता आपण पहिले गाडी घ्यायला जाऊ. आता आपण टाटा मोटर्सच्या शोरूमला ओल्ड पनवेलला. लय गर्दी आहे इथं, सगळे लोक गाडी घ्यायला आले आणि गणपतीचा मुहूर्त मस्त आहे, सगळ्यांना गाडी घ्यायला आले. ना आता बघू आपल्याला किती टाइम लागतो शोरूममध्ये. इथं फुकटची चहा कॉफी आमची चालू आहे. तिकडे काय कागदपत्रांचं चालू आहे. लवकरच गाडीचा काय झाला का लगे पूजन करू ना लगे इथनं निघू. इथं फुकटची कॉफी पिले ओंकारने, कॉफी तर नाही, चहा पिले नाही लदन. मी पण आता पेतो, मागवतो ना. बघा टाटा नेक्सॉनची एक नंबर गाडी आहे, टॉप क्लास गाडी आहे एकदम. फीचर विचर भारी दिले एक नंबर. इकडं बघा लय भारी दिले एकदम, समोरला लय भारी दिले एकदम, पटली गाडी.
पण याला कसं भारी झालं इंटरव्ह्यू.
लय इंटेरियर एकदम प्रीमियम क्वालिटी.
प्रीमियम
नाही ऐकत आता निखिल जमदाडे ऑन फायर.
आता घेऊन जाणार ना भाई.
आता राहुल जमदाडे घेऊन जाणार.
क्वालिटी आणि क्वांटिटी, क्वालिटी पण भेटेल ना, क्वांटिटी पण भेटेल.
क्वालिटी आणि क्वांटिटी यावंच लागतंय. आता गाडीचा घेतले पूजन करायला नाही गाडीचा मालक. इथं आता पूजन करून लगेच इथनं आपल्याला जायचे, स्वराज येत आहे, मग लगेच इथनं निघू लवकरच. फोटो बिटो काय करायचे ते यांना काढू देत.
3 hours later.
तर गाईज आर्या घ्यायला आले, रस्ताच नव्हता माहिती, रस्ता चुकलेलो काय सांगू, लय मोठा गाव आहे, कुठं गेलतो काय समजत नव्हता. तर गाईज चॉकलेटचं मोदक घेऊन आले स्पेशल. बोलतं ब्लॉगर येणार आहे, बोलतं त्याला मोदक. या आर्याच्या ट्रॉफी बघा, एकटीची मेहनत आहे सगळी. जाम वर्ष डान्स करते ती, ते सगळी एकटीची मेहनत आहे, डान्सर आहे ती. जायचे जुईला, जुईला एक मैत्रीण आहे तिच्या घरी जायचे. गाडी कारले यो नुसता ब्लॉक करते, माझी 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 टिंगल करते बघा. ह्यो नुसता ब्लॉक करते ना, तो त्याचे हातावर टालीच देते. काय पोरा आहेत.
तेच आम्ही आलेलो आहोत, पण इथं लय चारायला लागतं. काय सांगू तुम्हाला, लय चारायला लागतं, घर पण नाही भेटत. जे घरी आलतो ना, ही तिकडं बेडरूम मध्ये झोपलेली. काय पोर आहे. गाईस, त्यांच्या काकाकडे गणपती होता, त्यामुळं तिथं पाया पडायला आलो. पाया पडून झाला, आता इथं जरासा बसू, मग जाऊ. जाम जायचे लांब लांब. काय आता घरी जायला लागेल इथना, आता लय लोक शिवा देतील, घरातली माणसं बिणसं लय शिवा देतील, आता आरतीलाच नाही. तर गाईज, आता आलो आम्ही मोरब्यामध्ये डायरेक्ट. आमचा मोबाईलची चार्जिंग कापलेली, चार्जिंगला लावलेला मोबाईल. काय बोलू तुम्हाला, आता मोरब्याला हर्ष नावडेकरचे इथं आले. दोस्त आहे आपला, 1.5 दिवसाचा गणपती आहे. चला जाऊ. पाहुणे आल्या नाही, दोघा पबजी खेळता. काय बोलायचा, काय पोर आहे याला तर काय अक्कलच नाही. हे आमचा तुषार शेठ, ठीक ठाक एकदम. आता ना घातला पेट्रोल 200चा मोरब्यावाशी. काय त्या गाडी बन पडले स्वराज संची.
एक घोट मारतो, तडतडी यायला लगेच.
एक तडतडी डायरेक्ट.
चांगल्या.
बाई इथं भेटले. आले एवढं बारीक केस कापल्या, त्यांची पोर बघल तुझ्याकडे. तर गाई, शिऱ्यांची इथं बघा किती पब्लिक आले, सगळी जागरण करायला. सगळी पोरा जागरण करायला आले. शिर्या, काहीतरी सोय कर यांची.
शुभम, शुभम सुद्धा ब्लॉगर आहे.
आमचा परम मित्र श्रीकांत भाई आले ना. यो इकडे गाव मोकाट काय पोर आहे यो. पोरांना मिसल आणले श्रीकांतनी. थांब घ्यायचा थांब. तर काय आता निघलो घरी, बस इथंच आजचा दिवस आमची जिरली इथंच. नंतर उद्या काय त्या मागता आता गावान कसं मज्जा मस्ती करायची असते, गावान जाऊ आता, मस्त मज्जा मस्ती करू. इथंच आमची आजची जिरली, उद्या बघू काय त्या. तर गाईज, आता आम्ही चाललो कॉलनीन. प्रवीण गायकर आपल्या गावातला रॉकस्टार, त्याची इथं 1.5 दिवसाचा गणपती आहे. जरासा बघूया तिथं काय हालचिल आहे, कोण जुगार बिगार खेळते का बघू, काय आहे ते दाखवतो तुम्हाला. घरी आले नाही हो, बघा प्रवीण गायकर रॉकस्टार आहे आमच्या वाकडी गावचा. शाड्याशीच आहे ना, शांगा एकटाच का तर बोलत पण नाही घ्या म्हणून. नाही इथं इथं बघा लेडीजचा जुगार बसले, बायका सगळ्या खेळायला बसले आणि लय चिल्ले रे. तर गाईज, आता मस्त रमीचा डाव मानले, तर रमी खेळतो. काय ते नंतर बघू जागरण. इथं पोरा झोपल्या आणि याला काय रमी येत नाही म्हणून झोपले, खेळत नाही. हा, मग मग कधी खेळायचं त्याने काय जपून ठेवायचं का?
The next day.
काहीच कालचा दिवस तिथंच एंड केला. 2 दिवसाचा एक ब्लॉग आहे आपला. काल झोपलेलो, जुगार गेलो होतो, जरा पैसे जिंकलं, पोरांचं पैसे घालवलं पण. आता परत निघलो, दुपार आहे, दुपारी निघलो. आता महडला जायचे ना कुठं हरसांचे मावशी आहे दुसरी, तिथं पण जायचे. नाही आमचा अमित दा बघा, तो गाडी घेऊन आले पोरा, बोलतो गाडी घ्या घेऊन जा माझी पोरा हो. मस्त आरामात जा बोलतो, काय घाई नाही. लय दिलदार माणूस आहे हो ह्यो, लय डेंजर माणूस आहे. तर गाई सिद्धूला घ्यायला आलतो.
आपल्याला
काय ड्रेसिंग विसिंग मारले बघा, बुटा बिटा.
याला मी चालूच नाही केला घशी केले थोडासा केलता बेडरूम मध्ये.
हा हा मग ब्लॉग भाई ब्लॉगर आहे हो ह्यो पण, याला जाऊन सबस्क्राईब करा. ह्यो पण ब्लॉग बनवतो आता बोलतो. तर गाईज नेऱ्याला आल्या हो मित्राची इथं 1.5 दिवसाचा गणपती आहे. नाही याचा ब्लॉग चालूच आहे. काय माणूस आहे बघा, एस्थेटिक माणूस आहे. <laughs> लय जोरान दिलेली टपली आहे. आता एस्थेटिक माणूस बघा, बुटा बिटा आहे, छपरी झाला. तर काय यो झोपले, काय बोलायचा, पाहुणे घरी आल्यात ना, हे इकडे झोपले. काय माणूस आहे. आम्हाला सोडायला आले इकडे बघा.
हे बघ 25 मे.
ओम भाई कसले तिकीट दाखवतो काय समज नाही. बोलतो जा माझं नाव सांगा बोलते लय
घे पाहिजे का महाबळेश्वरला फ्री
जा ना तूच ये.
डायरेक्ट फुकाट.
नाही नको.
महाबळेश्वरला फ्री तिकीट आहे, रास आहे ना तुझा.
हा फ्री तिकीट आहे महाबळेश्वरचा, नात्याने त्यांचे कोणतरी वाटतं. चल मग भाई जातो.
चल.
आईच मोदक घेतलं. हर्ष बोलतो मावशींची तर जायचं बोलल्यावर मोदक बिदक पाहिजे. स्वीटवरनं मोदक घेतलं. बघू जाता डायरेक्ट. डिझेल बिझेल टाकला मस्त गाडीन. जा विघ्नेश भाई इथं कामावर आहे, त्याला भेटायला आलतो आम्ही त्यांच्याच घरी.
काय बोलता?
आम्ही पोहोचलो आता मढला. नाही हे बघा यांचं लई काय चालू आहे, कांद्या बिंद्या वाट टाकल्यांना चालल्यान मढला. आता ह्यो मंदिर आहे पुढं, मंदिराच्या तिथनं बघू पाया पडू बाहेरशी आणि तिकडं यांच्या मावशीच्या घरी जाऊ. इथनाच रस्ता आहे कुठं, पहिले तिकडं जाऊ नंतर मंदिरात जाऊ. काही जा आमचा शुभम भाई इथं पाहुणे आले, झोपलेला ह्यो पण न लास्ट ह्यो पण भावाच सारखाच आहे. आता आम्ही आलो मंदिरान पाया पाराला, मंदिरान पाया पडू आल्यासारखा ना. आता इथे फोटो बिटो काढू मस्त, एक फोटो झालाच पाहिजे ना. आता एवढे लांब आलो बोललो हे काय हे गाववाले इथले आणि काय कामाचा नाही हो, बिनकामाचा आहे. गाईज आतमध्ये फोटो काढायला अलाउड नाही म्हणून इथनं तुम्हाला दाखवतो एवढाच. गाईज यो सिद्धू आहे, सिद्धू संचिता आल्यावर मस्त डेकोरेशन केले बघा, जेजुरीचा डेकोरेशन आहे. सगळ्या काय हालत बिलत मस्त पसरवले, लय भारी गेले, पुट्ट्याचा गेले वाटतं. इथं आम्हाला मोदक घेऊन राहिले, बारीकच मोदक आहे बघा. काही तर थांबलो मध्ये फोटो शूट करायला.
हे पहिले सारा
मस्त डोंगर आहे बघा, डोंगर ह्यो डोंगराचा काही मस्त हिरवल आहे ना. इथं ही फोटो शूट चालू आहे. हे दोघांचा हातावर हात ठेवले ना फोटो काढतात. जसं काही प्री वेडिंगचाच आहे काय, सॉरी सॉरी.
माझा गाडी
काही ओमकार त्यांच्या मामांच्या घरी आलतो चौकला. आता ही गाडी ठेवली राहुलला, राहुल आले इथं चौकला ना, लगेच राहुलने दिली स्वीप, बोलतो स्वीप घेऊन जा तुम्ही, मी घेऊन जातो बोलतो व्यारना. मग आम्ही घेतली स्वीप आणि यो पण इकडं ब्लॉग बनवतं. मग आता गाडी बसताना जातो घरी, परत संध्याकाळी आरती घ्यायला जायचे घरी. आता आम्ही दिव्येश संचे घरी आल्यावर गणपतीच्या पाया पडायला. आता दिव्येशनी पारसा बिरसा दिले, जरासा भजन बिजन करता इथं. मग काय करू घरी जायला लागला, आरती करायची ना घरी पण.
मग इथं एक एक एकदा एकदा वाजून दाखव. बुवा आहे ना तू?
गवळण गवळण व्हायला पाहिजे.
<laughs> शाळेतला वाजवते शाळेत.
हे बंद कर रे.
काही आत्ताच घरी आले हो. हे अजून गाडी पण नाही लावली बघा. गाडी लावतो स्वराज, गाडी लावतो ना. आता जातो घरी, आरती करून घेतो, परत जायचे आम्हाला भजनाला. मी भजनाला पण जातो, तुम्हाला माहिती नव्हता, दाखवतो तुम्हाला. हा भजनाला पण जायचे, भेटू नंतरच. तर गाईज आता आरती विरती झाली, घरी आलो, आरती करून घेतली ना. आता जातो गावात भजनाला. तर तुम्हाला माहित नव्हता मी भजनाला पण जातो. मस्त आता जाऊ सगळा तिथं बघू. गाईज इकडे इकडे हे बघ, हाय गाईज, आता आम्ही फ्रेश झालो. बोल इकडे बघ, सांग, आम्ही फ्रेश झालो. हा फ्रेश, आता आम्ही गावात जाऊ. बोल गावात, गावात बोल. हा, गावात. हा गोजा नाही, गोजा गेला गावाला. गावात जाऊ बोल. हा, गावात जाऊ, गावात जाऊ. धरून बांधून केक कापायला लावले या ना, बलाम केक कापायला लावले. Happy birthday to you. गाय मी एवढा पोलीस आहे ना, केक कापायच्या आधी तोंड भरून मोकळा आलो. खायची सवय आहे ना बघ. आता केक कापून खायचा, नंतर पहिले खाऊन घेतला मरो. इथे मस्तपैकी केकची वाटणी चालू आहे. प्रत्येक कुठल्या उर्फा काल्या आईच्या गावात काल्याचा घास काल्या मिळाला. गाईज रमी खेळायला बसल्या हो. पर्शनला काय समजत नाही रमीचा.
हँड डायरेक्ट
बघा तुम्हाला गेम दाखवतो.
त्याला फिरून दे गेम कशी फिरवत.
मग त्याला नाही सांगायचा. यो खाऊ गल्लीन जायसाठी जागा राहिली हो. फक्त खाऊ गल्लीन जायसाठी. डाव बघा, एक पण असा एकच कोरी झाले ना त्याच्यावर मी खेळतो. काय मी पोरे आहे, 100 वय नो पॅक आहे. पार्शन पहिल्यांदा रमी खेळतो, काय सांगू त्याला, काय समज नाही. त्याचा विचार चालले खेळू का नको.
भाऊ कसा खेळतोय बघतो.
त्याचा काय चालले, यो खाऊ गल्लीन जायचे म्हणून जागा राहिले हो, खाऊ गल्लीन जायसाठी. तर गाईज आता आम्ही चाललो नाश्ता करायला. सकाळचे वाजले आणि तुम्हाला दाखवतो मी. सकाळचे 5 वाजून 15 मिनिटं झाल्यान. पनवेलला चाललो आता नाश्ता करायला. पोरांना घ्यायचे आता दोघं, राहुल ना मी निघले हो. बघू आता पोरा रितेश संचित आहे आणि थांबल्यान ते तिघं, रितेश आहे, परशन आहे आणि हर्ष आहे, त्यांना घेऊन जाऊ, बाकीच्यांना पार्सल घेऊन येऊ. तर गाईज परशन आले धावत धावत, अर्धा झोपलेला मगाशी, लयच गार झोपलेला, काय सांगू तुम्हाला. अयो आपला हर्ष, रितेश भाई पण निघले. स्पॉन्सर बघा रितेश भाई 300 जिंकले मगाशीच रमीन, स्पॉन्सर आहे आजचा. आलो खाऊ गल्लीन, करतो आता नाश्ता, दबाके नाश्ता करायला लागेल ना, पोरांना न्यायचे पार्सल.
तर काय आता खायला घेतले, खायला आम्हाला पाव लागताना डायरेक्ट लाद्या लादी सिस्टीम आहे, डायरेक्ट एक एक लादी घ्यायची ना अख्खी लादी घ्यायची. परशन बघा रसा घेतोय, लय रसा लागतो त्याला. करतो इथं जाईन, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता 2 दिवसाचा ब्लॉग आहे हा, हा जाऊन तुम्ही लवकरच बघा, पुढचा ब्लॉग तुम्हाला लवकरच भेटेल. Bye bye guys.
The next day.
काहीच विषय असा आहे का आजचा दिवस तिसरा आहे गणपतींचा. आम्ही 2 दिवसाचा ब्लॉग बनवणार होतो, पण आता तिसरा दिवस पण घेतो, कारण की मी आजचा ब्लॉग जास्ती शूटच नाही केला ना. आज संध्याकाळी उठले डायरेक्ट मी 6, 5-6 वाजता, तिथनं गेलो मग गावात जरासा काम होता, काम बिम केला ना, तो काम करून आता घरी आले. आता जेवलो ना डायरेक्ट गावात जातो बरं, बघू जरा गावात जाऊन कसं काय हालशील, मग तुम्हाला सांगतो. आता 3 दिवसाचा ब्लॉग टाकतो म्हणजे कसा टेन्शन नको ना, एकदाच डायरेक्ट काय आहे त्या बघू नंतर. नंतर आता मिनी ब्लॉग पण नाही टाकलं, मिनी ब्लॉग पण टाकायचं म्हणा गणपतींचं, त्या एकदाच 2-3 टाकतं. जाऊन इंस्टाग्रामला बघा Dipesh Patil 9191 माझा ID आहे, तिथं जाऊन बघा, तुम्हाला मिनी ब्लॉग सगळं बघायला भेटतील. आता जाऊया आपण गावात. तिथं सगळी जमल्या नाचायला वाटतं, नाचाचे बघू कशी नाचतान दाखवू आपण. मकार बघा, मकार एक नंबर आहे, तुम्हाला दाखवले पहिल्याच दिवशी मकार डायरेक्ट जुगाऱ्या माणूसच जुगाऱ्या आहे, मालक जुगाऱ्या मकाराचा, तर काय सांगायचे. किंवा आमचा मकाराचा मालक आहे. आलेली आहे नाचाला, त्या दिवशी लय जेवलेली होती, काय सांगायचे, हसतं बघा कशी. तर काय जाऊ आता आपण गावात, तिथं काय थांबून फायदा नाही, गावात बघू जाऊ काय आहे. कोण जुगार बिगार खेळतंय का बघू. तर काय जुगार खेळायला बसलेलो, जरासा जुगार गेलो होतो, गेलो पैसे. आता लाल्या यांच्या इथं आले, बघू तिथं पोरा रमी खेळतात, तिथं पण जरासं रमी खेळू दे, पोरा काय करता बघायला लागेल ना. चांगला रमी खेळायचे नाही, इथं येऊन सगळं मोबाईलवर आहे. काय पोरा आहे झाली, एक तर पलाला तो काय तो डेंजर माणूस आहे सरकार ना शेवटी.
त्या आयला एक पत्ता आला ना, 250चा मारकरी झालो असतो.
तुम्हाला दोन दोन पाहिजे.
टाइम बघा कालचा आहे, सकाळच्या वाजल्या ना, आता 5 वाजायला आले ना, आता पाया पडते ना टिकला लागतो. काय पोरे आहे साला, जाऊ दे देवा धर्मान जास्ती. Let's go guys, चला खाऊ गल्ली नाश्ता. अरे बाबा गाईज रट्ट्याला मोरलेली आहे आणि प्लेट.
लई डेंजर पोर आहे माणूस, तसा रट्टा आहे ना, प्लेटच मोरली डायरेक्ट. असं लाईलीन चाललंय बघा काहीच खाऊ गल्लीन आल्यावर खायला. स्पॉन्सर आजचा बाळी भाई. बाली लय जिंकले आज पैसे. सगळं लाईनीन चालले. बाली आज मिसल घालणार आहे बोलतो सगळ्यांना. प्रमाणे प्रदीप का झाल्यावर खायला ना. आता टोटल किती इथं 10 जण आहेत. 10 जण बोलल्यावर 100 पाव फिक्स होतील. कॅशर राज आहे. काय आहे ते बघू बोलते नंतर पुढच्या पुढे ना. घरी दोन तीन जण आहेत, म्हणजे 120 पाव तर फिक्स आहेत. आलेली ऑर्डर, बालीने केली सुरुवात. डायरेक्ट जोरच घेतले, दोन तीन पाव खाल्ले जागत आल्या आल्या. पण घेतो काहून, नंतर बघू काय आहे त्या. पहिले दणकावू दे पाव. काय आज रेकॉर्ड केला 100 पावांचा ना, तो रेकॉर्ड मोडीत काढलेला आहे. सगळ्याही मदत केली ना, पार्सल पण घेतला. नको बाली, तू डेंजर माणूस आहे बाली.
अरे या घाली चाट बसून घाली ना काय अंदाज.
जाऊ दे आता, काय खाणार आहे बाई, खायला नको का? 100 पावांचा रेकॉर्ड केलेला आहे पोराई आजचा. उद्या आता आणखीन एक मॉडेल वाटतं रेकॉर्ड, तरी पोरा कमीच आहे ना अजून. 100 पाव खाऊन सुद्धा एवढ्या पिशव्या भरून भरून घेतले घरी पार्सल. म्हणजे विचार करा पाव झालं किती, टोटल झालं किती. अजून बांधतच तरी पण एक पिशवी बांधायचे, म्हणजे 120-30 पाव झालं. तर काही आशूभाई भेटले, राजची ओळख आहे ना. राजचा राजला बघला आणि आशूभाई लगेच थांबला इथे.
राजनी किती मिसल गेलाय?
राजने टोटल सगळा बिल भरले. 150 पाव खाल्या पोराई आज.
राजबीत जुगायकर खेळते काय राज?
मग आज जिंकला राज, पैसे लय.
बेस्ट ऑफ लक, असंच जिंकत राहा.
तर गाईज आता आलो घरी. आपला 2-3 दिवसाचा ब्लॉग होता, पण दोन पार्टमध्ये टाकले, कारण की जरा मोठं मोठं ब्लॉग आहेत म्हणून दोन पार्टमध्ये टाकले. जाऊन बघा आणि आपलं इंस्टाग्राम IDला पण जाऊन बघा तुम्ही. मिनी ब्लॉग पण टाकेन मी लगेच. Dipesh Patil 9191 YouTube channel आहे. भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्या. आणि लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आपल्या, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा ब्लॉगला. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye guys.